शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये प्रोफेक्स सुपर या कीटकनाशकाचा वापर जर तुम्ही करत आहात तर आजची ही व्हिडिओ शक्यतो शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुमचा फायदा होणार आहे. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामधील सध्याच्या टायमाला कापूस पीक मागं पुढं लागवड झालेली आहे. साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद या दिवसांच्या दरम्यान कापूस पीक आहे. पाते लागल्यात, फुलं लागलेत, बोंड देखील लागलेले आहे. विशेष म्हणजे ह्या टायमाला कापूस पिकामध्ये थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी, पांढरी माशी यांचा अटॅक जास्त प्रमाणे प्रादुर्भाव आपल्याला दिसून येत आहे. आणि विशेषतः म्हणजे पुढे जाऊन येते पोळा अमावस्या. ह्या टायमाला काय होतंय की बोंड अळीचे पतंग आपल्या कापूस पिकाच्या पात्यांवर, फुलांवर, बोंडांवर, फांद्यांवर कुठंही अंडी घालतात आणि पुढे जाऊन बोंडअळीचा देखील प्रादुर्भाव वाढू शकतो. म्हणूनच आपल्याला कापूस पिकावर प्रोफेक्स सुपर या कीटकनाशकाची फवारणी करतेवेळी नेमकी आपल्याला प्रति पंपासाठी प्रमाण घ्यायचं तरी किती, याचं योग्य प्रमाण का घेणं गरजेचं आहे? कारण तुम्ही जर अयोग्य प्रमाण म्हणजे जे सांगितलेलं प्रमाण त्याच्यापेक्षा जास्त प्रमाण घेत असाल तर तुमची कापूस पिकाची पानं कडक झालेली दिसतात, कोकडा रोग तुमच्या कापूस पिकावर आलेला दिसतो. आता कापूस पिकामध्ये जर तुम्ही प्रोफेक्स सुपर या कीटकनाशकाचा वापर करताय तर यामध्ये अजून कोणती औषधं आपण मिक्स करू शकतो? आता कापूस पिकावर प्रोफेक्स सुपर कीटकनाशक आपण घेतोय तर यामध्ये घटक आहे तरी कोणते? तर लक्षात घ्या, प्रोफेक्स सुपरमध्ये घटक आहेत सायपरमेथ्रिन प्लस प्रोफेनोफॉस, जे इतरही कुठल्या कंपनीमध्ये जे औषधं आहेत कीटकनाशक यामध्ये आपल्याला हे घटक आढळून येतात. आता कापूस पिकावर आपल्याला प्रोफेक्स सुपर हे कीटकनाशक घेतेवेळी याचं प्रमाण प्रतिपंपासाठी फक्त पंचवीस मिली याप्रमाणे आपल्याला घेणं गरजेचं आहे. याच्यापेक्षा जास्त प्रमाण घ्यायचं नाही. दुकानदार तुम्हाला प्रमाण योग्य लिहून देत असेल पंचवीस मिली तर तुम्ही पंचवीसच मिली घ्या. आपल्या व्हिडिओमध्ये पंचवीस मिली सांगितलंय तर पंचवीसच मिली घ्या. शेतकरी काय करतात की घरी जाऊन तीस मिली, चाळीस मिली याप्रमाणे घेतात आणि याचे दुष्परिणाम आपल्या कापूस पिकावर येतात, परिणामी उत्पादन घटलेलं दिसतं. आता कापूस पिकावर तुम्ही प्रोफेक्स सुपर हे कीटकनाशक घेत असाल तर यामध्ये अजून कोणती औषधे आपण मिक्स करू शकतो? तर प्रोफेक्स सुपर बरोबर आपण बुरशीनाशक, त्याचबरोबर एखादं टॉनिक आणि एखादं खत हे देखील घेऊ शकतो तुमच्या कापूस पिकाच्या जोमदार वाढीसाठी. आता काही शेतकरी म्हणतील की आम्ही प्रोफेक्स सुपर सोबत जे पोलीस असेल हे घेऊ शकतो का, प्लॅनोफिक्स हे घेऊ शकतो का, बायो आर तीनशे तीन घेऊ शकतो का, किंवा अजून कोणतं कीटकनाशक आम्ही घेऊ शकतो का, इमामेक्टिन बेन्झॉइड असेल हे देखील घेऊ शकतो का, लान्सर गोल्ड असेल हे देखील घेऊ शकतो का? तर हो, आपण हे देखील कीटकनाशक यामध्ये घेऊ शकतो, जेणेकरून टक्कर देणारे कीटकनाशक एकत्र केली तर तुमच्या कापूस पिकावरील अंडीनाशकाचं उत्तमरित्या काम होईल, थ्रिप्स मावा तुडतुडे यांचं देखील अतिशय जबरदस्तरित्या काम होईल, पांढरी माशीचं देखील नियंत्रण आपल्याला झालेलं बघायला मिळेल. आता भरपूर शेतकरी म्हणतील की आम्ही कापूस पिकावर हे सर्व फवारणी करतोय, पण आम्हाला प्रोफेक्स सुपर बरोबर अजून एखादं महत्त्वाचं एखादं कीटकनाशक कॉम्बिनेशन असणारं सांगा, तर मी तुम्हाला सांगेल स्वस्तात मस्त नीम ऑइल आपण हे घेऊ शकतो प्रतिपंपासाठी वीस मिली याप्रमाणे. इतर महागडी प्रोफेक्स सुपर सोबत कीटकनाशक घेण्यापेक्षा नीम ऑइल घ्या. नीम ऑइलमुळे तुमचं संपूर्ण कापसाचं झाड हे कडू पडणार आहे आणि एकंदरीतच ह्या बाकीच्या किडींचा, रसशोषक किडींचा अटॅक होणार नाही आणि प्रोफेक्स सुपरमुळे तुमची अंडीनाशकाचं काम होणार. थ्रिप्स मावा तुडतुडे रसशोषक किडी यांचा देखील अटॅक हा कमी प्रमाणात झालेला दिसून येणार आणि तुमचं कापूस पिकाचं भरघोस उत्पादन वाढणार. मग तुमचं कापूस पीक पात्यांच्या अवस्थेत, बोंडाच्या अवस्थेत, फुलाच्या अवस्थेत असू द्या, कोणत्याही अवस्थेमध्ये असू द्या, योग्य ते जर तुम्ही प्रमाण घेत असाल तरच तुम्हाला कापूस पिकावर प्रोफेक्स सुपर या कीटकनाशकाचा का शंभर टक्के रिझल्ट आलेला दिसून येणार. जर तुम्ही जास्त प्रमाण घेत असाल तर निश्चित स्वरूपात तुम्हाला याचे दुष्परिणाम, कोकडा रोग आलेला दिसणार, पानं कडक झालेले दिसणार आणि योग्य ती वाढ तुमच्या कापूस पिकाची दिसून येणार नाही. परिणामी पातेगळ देखील झालेली आपल्याला ही जास्त प्रोफेक्स सुपरचं प्रमाण घेतल्यामुळं दिसून येते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कापूस पिकावर जर तुम्ही सध्याच्या टायमाला प्रोफेक्स सुपर या कीटकनाशकाचा वापर करत असाल तर कशा पद्धतीने करायला पाहिजे, यामुळे होणारे जबरदस्त फायदे, यामध्ये आपण कोणती खतं, औषधं, बुरशीनाशकं, कीटकनाशकं, टॉनिक हे घेऊ शकतो, ही देखील मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. जाता जाता एक सांगतो, प्रोफेक्स सुपर सोबत आपण कोणतंही टॉनिक, उदाहरणार्थ टाटा बहार, बायोविटा एक्स हे घेऊ शकतो किंवा इसाबियॉन घेऊ शकतो. प्रोफेक्स सुपर सोबत आपण खत कोणतं घेऊ शकतो, तेरा झिरो पंचेचाळीस, झिरो बावन्न चौतीस यांसारखी खतं घेऊ शकतो, बारा एकसष्ट देखील घेऊ शकतो. प्रोफेक्स सुपर सोबत आपण neem oil, Lancer gold, emamectin benzoate, police, ॲसाफेट अशा पद्धतीची कीटकनाशकं एकत्र करून देखील घेऊन याची फवारणी करू शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाच्या भरघोस उत्पादन वाढीसाठी प्रोफेक्स सुपरचा या कीटकनाशकाचा वापर कशा पद्धतीने करायला पाहिजे, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.